नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे RushOnMap. Baneshwar हे Nasrapur गावात आहे आणि पुण्यापासून अंदाजे 37 ते 40 किलोमीटर अंतरावर आहे. बन म्हणजे जंगल आणि ईश्वर म्हणजे देव, म्हणूनच मंदिराचे नाव Baneshwar, जंगलातील देव असा होतो. धार्मिक स्थळासोबतच निसर्गरम्य पर्यटन स्थळ म्हणूनही Baneshwar मंदिर प्रसिद्ध आहे. प्रवेश केल्यानंतर समोर भव्य असे मंदिर दृष्टीस पडते. मंदिर परिसरात कुंडामध्ये गोमुखातून अखंड असा जलप्रवाह वाहत आहे. आपण कुंडामध्ये कासव आणि सुंदर रंगीबेरंगी मासे पाहत गुंग होऊन जातो. Baneshwar हे मंदिर प्राचीन असून येथे स्वयंभू शिवलिंग आहे. असे मानले जाते की या मंदिराचा जीर्णोद्धार पेशव्यांच्या काळात करण्यात आला होता. गाभाऱ्यात भगवान शंकराचे शिवलिंग असून समोर नंदी महाराज विराजमान आहेत. तसेच मंदिर परिसरात गणपती मंदिर सुद्धा आहे. mahashivratri, श्रावण महिना आणि सोमवारी येथे भाविकांची मोठी गर्दी असते.
मंदिर परिसरात तुम्हाला लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड तसेच साहसी खेळ तुम्हाला अनुभवता येतील, ज्यामध्ये rope hanging, climbing, zip lining यासारखे साहसी खेळसुद्धा आहेत. Baneshwar परिसरात निसर्गाची सुंदरता अनुभवायला मिळते. येथे लहानसा धबधबा, नदी आणि कुंड आहे, जे पावसाळ्यात विशेष आकर्षण ठरते.